Big Boss मराठीच्या घरातनं काल अरबाज पटेलचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं. जरी वोटिंग ट्रेंडनुसार हे इव्हिक्शन झालं असलं तरी हे खरंच शॉकिंग इव्हिक्शन आहे. म्हणजे हा अरबाज पटेल घराबाहेर जाणे हा घरातील स्पर्धकांना जसा धक्का होता तसाच महाराष्ट्रातील प्रेक्षकांना सुद्धा धक्काच होता असं मानायला हरकत नाही. बघा, हा धक्का जोपर्यंत बिग बॉसच्या घरातील स्पर्धक पचवत नाही तोपर्यंत बिग बॉस त्यांना आणखी एक मोठा धक्का देणार आहेत की हा जो सीझन आहे हा सीझन जरी ब्लॉकबस्टर असला तरी हा सीझन वेळेच्या अगोदरच संपणार आहे. म्हणजे हा सीझन जो आहे तो शंभर दिवस नव्हे तर सत्तर दिवसच चालणार आहे असं कदाचित आज बिग बॉस घरातील सदस्यांना सांगतील. तर मित्रांनो, ही गोष्ट खरंच खरी आहे की हा सीझन लवकर संपतोय. म्हणजे येत्या सहा ऑक्टोबरलाच या सीझनचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे आणि आपल्याला विजेतासुद्धा मिळेल. पण मला एक मोठा प्रश्न पडतोय की या सीझनने आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त टी आर पी घेतला आणि रियालिटी शोच्या इतिहासामध्ये, बिग बॉसच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंतचा सगळ्यात जास्त टी आर पी घेणारा हा सीझन ठरला आहे. तरीही मेकर्सने हा सीझन लवकर संपवण्याची जी काही आता ते घोषणा करणार आहे हे खरंच हास्यास्पद आहे. खरं तर हा सीझन आहे ना तो एक्सटेंड व्हायला पाहिजे. अजून शंभर दिवसानंतर अजून दोन आठवडे किंवा चार आठवडे तो वाढायला पाहिजे होता असं बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा आपण पाहिलं आहे. आता ठीक आहे, हा सीझन संपतोय, याची कारणं बघा. रितेश भाऊंना म्हणे वेळ नाही आहे. मग रितेश भाऊ, तुम्हाला जर वेळ नसेल मग तुम्ही यायचंच कशाला या शोमध्ये? अरे बाकी बरेच होते की करणारे, महेश मांजरेकर सर व्यवस्थित करत होते, आणखी कोणीतरी होस्ट केला असता. तुम्हाला वेळ नाही त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बिग बॉस प्रेमींच्या भावनाशी खेळणार का? वेळ नसेल तर आता तुम्हाला वेळ नाही ना, दुसरा कोणीतरी होस्ट करू दे ना. हे एक कारण महत्त्वाचं सांगितलं जाते. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बिग बॉस हिंदी येत्या सहा ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येते. बिग बॉस हिंदीसाठी बोलतो, हा सीझन लवकर संपवला जातोय. बघा, सध्या बिग बॉस हिंदी सीझन अठराची सगळ्याकडे चर्चा सुरू आहे आणि कालसुद्धा त्याची डेट ही अनाऊन्स झाली. मित्रांनो, हिंदीसाठी आपला मराठी सीझन हा बंद होतोय. आता टी आर पीची गोष्ट निघालीच तर सांगतो मी तुम्हाला की हिंदीचा टी आर पी किती असावा. सगळ्यात जास्त टी आर पी आतापर्यंत हिंदीने किती घेतला असेल तर मित्रांनो, आतापर्यंतचा सगळ्यात जास्त बिग बॉस हिंदीचा टी आर पी होता तो म्हणजे एक पॉईंट आठ. <laughs> शॉक बसला ना तुम्हाला? बिग बॉस हिंदी हे भारतातच नव्हे तर जगभरात पाहिलं जातं आणि त्याचा टी आर पी एक पॉईंट आठ आणि फक्त महाराष्ट्रातच चाललेला मराठी बिग बॉस याचा टी आर पी चार पॉईंट पाच. <laughs> आणि हा जो हिंदीचा टी आर पी आहे ना तो सोळाव्या सीझनचा आहे, जिथे एम सी स्टँड हा विजय झाला होता. आणि हा जो एक पॉईंट आठ टी आर पी आहे ना हा सलमान खानच्या ग्रँड प्रीमियरचा जो स्टार्टिंगचा जो एपिसोड असतो त्याचा हा टी आर पी आहे. आणि त्यानंतर डेजमधला जो टी आर पी आहे तो एक पॉईंट तीन आहे आणि जेव्हा विकेंडचा वार लागायचा तेव्हाचा टी आर पी आहे एक पॉईंट पाच. आणि याच्यासाठी आपला मराठी बिग बॉस ज्याचा सगळ्यात जास्त आतापर्यंतचा टी आर पी आहे चार पॉईंट पाच, तो हिंदीमुळे बंद केला जातोय. बघा, चार पॉईंट पाच हा टी आर पी भाऊच्या धक्क्याचा आहे, जो आता गणपती स्पेशल धक्का झाला ना त्याचा टी आर पी आहे. आणि नॉर्मली जेव्हा रितेश भाऊ शाळा घेतात त्याचा टी आर पी आहे तीन पॉईंट नऊ. आपला हा जो मराठी बिग बॉस आहे ना हा बिग बॉस सध्या संपूर्ण जे काही मराठी टेलिव्हिजनवरती ज्या काही मालिका लागतात ना त्याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. फक्त मराठी बिग बॉसच्या वरती दोन मालिका या घराघरात पाहिल्या जातात, त्या दोन मालिका आणि त्याच्यानंतर आपला मराठी बिग बॉस आहे. आणि हा टी आर पी आतापर्यंतचा सगळ्यात जास्त आहे. एवढा टी आर पी आणि सगळं काही असून सुद्धा हा शो एवढ्या लवकर संपवणे ही खरंच हास्यास्पद गोष्ट आहे. आणि मित्रांनो, हे सगळं पाहता आहे ना, आपल्या प्रेक्षकांच्या मताला कवडीची किंमत नाही इथे, हे स्पष्ट दिसून येते. गेले दीड वर्ष आपण या शोची आवर्जून वाट पाहत होतो. हा शो चालू झाला आणि बघा, रितेश दादा असतील, स्पर्धक असतील, यांच्यामुळे तर टी आर पी वाढलाच, परंतु जो प्रेक्षक आहे, जो बघतो ना, त्यांच्यामुळे पण साहजिकच टी आर पी वाढला, पण त्यांच्या मताला इथे किंमत नाही आहे. केदार शिंदे यांना तर खरंच हा बिग बॉस शो नको होता, आणला त्यांनी आणि तोही लवकर गाशा गुंडाळतोय हा शो. इथे रितेश दादांना वेळ नाही, तिकडे हिंदी बिग बॉस येते आणि केदार शिंदे अजून दोन मालिका आणि एक रियालिटी शो घेऊन येत आहेत. अरे हा सीझन तरी संपू दे. आणि केदार सरांना मला एक सांगायचं आहे की कलर्स मराठीचा जो काही टी आर पी आहे ना, किंवा आता कलर्स मराठी कशासाठी पाहिलं जातंय तर बिग बॉससाठीच मोस्टली पाहिलं जातं. आणि तुमच्या ह्या ज्या मालिका आहेत ना कलर्स मराठीच्या, या मालिका विसाव्या नंबरपासून खाली टी आर पीमध्ये असतात आणि हा तुमचा एकमेव असा शो असतो की तो टॉप टेनमध्ये, टॉप फायमध्ये, टॉप थ्रीमध्ये जातो. तर एवढं तरी त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की बिग बॉसमुळेच आपला कलर्स मराठीला टी आर पी मिळतोय, तर हे थोडंसं लक्षात ठेवायला पाहिजे. मित्रांनो, खरंच एक बिग बॉस प्रेमी म्हणून, एक बिग बॉसचा चाहता म्हणून मला खरंच खूप वाईट वाटतं की एवढा चांगला टी आर पी असूनसुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेणं हे कितपत योग्य आहे हे तुम्ही खरंच कमेंट्स करून नक्की सांगा. पण मला तरी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आहे. शंभर दिवसाचा नॉर्मली शो असतो आणि तो तुम्ही सत्तर दिवसावरती आणता आणि एवढा टी आर पी असूनसुद्धा तो तुम्ही लवकर बंद करता, तुमच्यासारखे तुम्हीच तुम्ही ग्रेट आहात तुम्ही. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, हा शो शंभर दिवस चालावा का? जर तुम्हाला वाटत असेल ना शंभर दिवस चालावा तर केदार शिंदे सरांना डी एम करा, कलर्स मराठीला डी एम करा, त्यांना जरा रिक्वेस्ट करा की आम्हाला हा शो अजून बघायचा आहे. आणि बघा, काल त्या अरबाज पटेलला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलं. खरं तर अरबाजच्या गेमची गोष्ट करायची झाली तर अरबाज पटेल हा चांगला गेम खेळत होता आणि त्यालाही वाटलं नव्हतं की मी बिग बॉसच्या घराबाहेर जाईन. पण इथे या लोकांनाच लवकर बिग बॉस बंद करायचं आहे तर तो तरी काय बिचारा करणार. खरं तर हा शो शंभर दिवस चालला असताना तर लिहून देतो तुम्हाला, अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घराबाहेर गेलाच नसता. ताई गेले असते किंवा जान्हवी गेले असते. खरं तर ताई किंवा जान्हवी यांचा खेळ अरबाजपेक्षा कितीतरी पटीने वीक आहे, पण नाही, यांना हा शो संपवायचाच आहे. मला असं वाटतं ना की यांचा असा एक उद्देश असावा की आता भाऊ पण नाही आहेत या भाऊच्या धक्क्यावरती, निलेश साबळे आहेत, टी आर पी मिळणारच नाही, मग काय करायचं, अरबाजला काढायचं आणि चांगला हाय टी आर पी घ्यायचा, हा ब्लॉकबस्टर सीझन ठेवायचा आणि एंड करायचा, असं काहीतरी त्यांचं मत आहे. आणि काल त्यांनी मग अरबाज पटेलला कदाचित टी आर पीसाठी काढलं असावं. आता वोटिंग ट्रेंड तर होतच असतात, वोटिंगनुसार पण अरबाज पटेल जरी खाली असला तरी आपल्याला माहीत होतं की अरबाजला हे काढणारच नाही. ताई किंवा मग जान्हवी, जान्हवी पण आहे पण ताई जाऊ शकत होत्या हे निश्चित होतं. पण इथे सीझनच संपवायचा आहे त्यामुळे अरबाजला काढूया आणि रितेश दादा नाही आहे त्यामुळे टी आर पी कमी असेल आणि या भाऊच्या धक्क्याचा सुद्धा टी आर पी आपण हाय करून घेऊया. आणि अजून दोन सीझन टी आर पी वाढणारच आहे, कारण दुसऱ्या आठवड्यात डबल इव्हिक्शन होणार आहे, मध्ये मिडनाईट इव्हिक्शन होणार आहे किंवा एखाद्याला पैसे घेऊन पाठवलं जाईल. आणि शेवटच्या एपिसोडचा सुद्धा टी आर पी अगदी हाय ठेवूया आणि हा सीझन ब्लॉकबस्टरच असावा असं म्हणून एंड करूया. <laughs> काय वाटतं तुम्हाला याच्याविषयी? आणि खरंच हा सीझन जो आहे तो सत्तर दिवसच चालावा की अजून पुढे चालावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.